समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पनवेल तालुक्यातील खिडकपाडा येथील शेतकरी कामगार पुरस्कृत महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनाचे अध्यक्ष प्रभुदास अर्जुन भोईर तथा अण्णा यांच्या वतीनं श्री दत्त जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी बहुसंख्य भक्तांनी दत्त दर्शनाचे दर्शन घेतले व महाप्रसादांचा लाभ घेतला. मनोरंजनासाठी कुर्र या नाटकाची मेजवानी दिली व या नाटकाचे शुभारंभ शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडी अध्यक्षा चित्राताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
दत्त जयंती म्हणजे माझ्या फार जिव्हाळ्याचा आहे, अ, कारण मी पण स्वतः नाथ संप्रदायातली, त्यामुळे इथे येण्याचा तो एक वेगळा आनंद होता. त्यानिमित्ताने प्रयोग करायला मिळतो, हा एक आनंद आहे. आणि शिवाय इथे आल्यावर फार प्रसन्न वातावरण, सगळी इतकी गर्दी, अ, अ, नाथ संप्रदायाची सगळी माणसं आली आहेत, शिवाय ह्यांची सगळी आप्त स्व- स्वकीय मंडळी आहे, त्यामुळे फार आनंद वाटला. आणि छान अरेंजमेंट आहे. आता आम- आमचा प्रयोग आहे कोर नाटकाचा आणि नाटक अ, या अ, सोहळ्यात होतं, याबद्दल आधी कौतुक वाटलं आणि आनंद पण वाटला की अशा पद्धतीनेच नाटक संस्कृती जपली पाहिजे. पूर्वी अ, गणपती उत्सवांमध्ये तसं आता दत्त जयंतीला सुद्धा, दत्त उत्सवात सुद्धा नाटक होतं. ही फार जमेची बाब आहे आमच्या नाटकासाठी आणि अ, खूप आनंद झाला.
प्रथमतः दत्तगुरूंच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि प्रभुदास भोईर अण्णा खरोखर आज त्यांचा हा विसावा वर्ष आहे. या विसावा वर्षामध्ये त्यांनी आज दत्तगुरूंची सप्त्याप्रमाणे वीस वर्ष त्यांनी कार्यक्रम राबवले. ह्या पंचकोशीमध्ये सुद्धा प्रभुदासचं नाव सांगितलं, दत्तजयंती म्हटलं की प्रभुदास भोईर हे सांगण्याजोगे म्हणजे तोंडात प्रत्येकाचं नाव असं आहे की दत्तजयंतीच्या मार्फत त्याच्या कामाच्या मार्फत त्यांनी आज या खिडूकपाडा गावामध्ये जे आज नाव रोशन केलेलं आहे किंवा ह्या दत्ताच्या गुरूंच्या नावाने आज त्यांचं नावसुद्धा लोक ग घेतले जातात आणि दत्तांची खरोखर जिथं स्थापना झाली त्या स्थापनेचा आज सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत ते मोल आज आहे त्या पद्धतीने वाढत चाललं आहे, पण कमी होणार नाही. ही त्यांची आज खरोखर प्रभुदासची आज ही जनतेमध्ये म्हणा या विभागात आज त्यांचं नाव.
तिथे निष्ठाच सर्वे सर्व आहे. आपण जेव्हा देवाची भक्ती करतो तेव्हा आपण काय बघतो, एका निष्ठेने एका रूपाने आपण ती करतो. आणि आज आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत, जे आपण बघतो राजकारणात रोज, म्हणजे मला वाटतं नवं चॉकलेट खाल्ल्यासारखं किंवा नवे कपडे बदलल्यासारखं लोक पक्ष बदलतात, युत्या करतात. तर अशा परिस्थितीत आमच्यासारखी लोक ज्यांच्या ज्या झेंड्याचा रक्त लाल आहे, आमचं रक्त लाल आहे, ज्या झेंड्याचा रंग लाल आहे, आम्ही मंडळी निष्ठेने ठामपणे सर्वसामान्यांची त्यांची नाळ जोडलेली आहे. आणि अशा वेळेस आमचे कार्यकर्ते, आमची संघटना ज्या या पद्धतीचा कार्यक्रम करते, अतिशय आनंद होतो.
काही प्रभू अण्णांचं जे सामाजिक कार्य सर्वजण जाणतात, त्यांच्या सामाजिक कार्याबरोबर त्यांना अ, पक्षाने संधी द्यावी आगामी महापालिकेसाठी अशी सर्वांची इच्छा आहे, काय सांगा?
हो. मला पहिले तर असं वाटतं की जसं देशाचं राजकारण चालू आहे तशा महापालिका लागल्या पाहिजे. विषय हा आहे की नाही, खरंच मी सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या भारतात महापालिकाच लागत नाही किंवा कोणतंही इलेक्शन लागत नाही, लोकशाही संपली का असा प्रश्न माझ्यासारख्या एखाद्या तरुण महिलेला होतो. आणि जो काम करतो त्याला निश्चितपणे संधी मिळाली पाहिजे, ज्याची नाळ लोकांची जोडलेली आहे त्याला संधी मिळाली पाहिजे. शेका पक्ष एकमेव पक्ष आहे. आमचा पक्ष गरीब आहे, आमचा पक्ष साधा आहे, पण आमचा पक्ष तळागाळाशी निष्ठेने जोडलेला आहे. जो माणूस आपल्या पक्षाशी निष्ठावंत राहतो तो निश्चितपणे आपल्या जनतेशी निष्ठावंत राहतो. त्याच्यामुळे आणि शेका पक्षाचा मला अनुभव आहे की जो जो माणूस चांगलं काम करेल त्याला त्याला चांगली संधी कोणत्या रूपाने येईल माहिती नाही, पण कुठल्या ना कुठल्या रूपाने नक्कीच त्याला येते, कारण की जनता जनार्दन आहे.
तर एक आणखी एक प्रश्न आहे, आज अ, तुमच्याच पक्षाच्या एका कार्यकर्त्याला सर्व पक्षीयांनी या ठिकाणी आणण्याची किमया दाखवलेली आहे, काय वाटतं याबद्दल आपल्याला?
हा. हम्म. नाही नाही, आजचा खरा हा व्यासपीठ आहे ना, हा राजकीय व्यासपीठ आहे, हा सांस्कृतिक व्यासपीठ आहे, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक व्यासपीठ आहे. त्याच्यामुळे जी माणसं नातीगोती जपतात, जी कला जोपासतात, त्यांच्यावरच सगळे प्रेम करतात, सगळेजण त्यांच्यावर सोबत राहतात. आणि मला अभिमान आहे की अण्णांसारखे कार्यकर्ते आणि त्यांचे सहकारी, कारण की कोणताही इव्हेंट, मी पण अनेक इव्हेंट अलिबागमध्ये केले, कोणताही इव्हेंट हा एका माणसाचा नसून तो एका टीमचा असतो. अखंड आज तालुक्यातली टीम जेव्हा एकत्र येऊन काम करते तेव्हा एवढा मोठा जयंती साजरा करणं शक्य होतं. तर त्यांच्यावर नक्कीच प्रेम हे आपल्याला कायम मिळतं. तुम्ही पाहता आमचे नेते शेतकरी कामगार पक्षाचे भाई आमदार जयंत पाटील दोन आमदारांवर सुद्धा एम एल सी बनलेले आहेत, म्हणजे किती प्रेम त्यांना महाराष्ट्राचं आहे.
अण्णासाहेबांना अं, काय शुभेच्छा द्याल?
मी अण्णासाहेबांना हीच शुभेच्छा देईल की त्यांनी अशीच तळागाळात लोकांचं काम केलं पाहिजे, कोणतेही कॉम्प्रोमाइज नाही केले पाहिजे. मी नेहमी म्हणते की मला अभिमान आहे मी शेका पक्षाची कार्यकर्ती आणि मला अभिमान आहे की मी विवेक भाईंची, जयंत भाईंची, गणपतराव देशमुख साहेबांची कार्यकर्ती, कारण की त्यांनी सत्तेसाठी कॉम्प्रोमाइज नाही केले. आणि पुढच्या काळात आमच्यासारखेच कार्यकर्ते जनतेला हवेत, कारण की आजचं राजकारण इतकं क्लेशजनक झालंय, तर जी एज्युकेटेड जनता आहे, जी पुढची जनता आहे, ती आशेने आमच्याकडे बघते.
खरं सांगा म्हणजे खरं सांगायचं म्हणजे आम्ही दत्तांचे आई वडिलांची जी आमची पुण्याई आहे ती आम्ही आज पार पाडतोय आणि जी भक्ती आमची आईची आणि वडिलांची बघत आलो आहे तीच आम्ही पार म्हणजे पूर्ण करायचा प्रयत्न करतो. आणि खरंच त्यांचा आशीर्वाद हे बघून दत्ताची जयंती जी माझ्या असा उत्सव होतो, माझ्या सगळ्या मित्रमंडळी, माझे जे सहकारी, माझे ग्रामस्थ, सर्वांची मला तेवढीच मदत असते आणि सर्व उत्सव बघा तुम्ही किती आहे, पण तेच म्हणजे त्यांच्याच सगळ्या मित्रमंडळी त्यांच्या कृपेने एक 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 कार्यक्रम आम्ही ठेवतो आणि ते पार पाडतो.
दत्त दत्त हा हा देव आहे, हा कुठला राजकारणी माणूस नाही आहे. हा देवा देवाचं दर्शन घ्यायला सर्व मान्यवर येतात, कारण आमचे सर्वांचे संबंध सुद्धा आहेत. आणि दत्तचरणाचे असे कार्यक्रम ठेवले जावे. आता समजा दिवसभरात आपला आरोग्य शिबिर होता, दत्तांची सोबत पूजा झाली, भजन कीर्तन, आता संध्याकाळी नाटकाचा प्रोग्राम आहे मनोरंजनसाठी लोकांसाठी. मग स- दिवसभर कार्यक्रम चालूच आहेत. त्या त्यासाठी म्हणजे पूर्ण म- ग्रामस्थ मंडळ, गाववाले, मित्रमंडळी चालूच आहे दिवसभर.